आपली माणसं, आपली माती जपणारा ध्येयवेडा माणूस, जाती धर्माच्या भिंती ओलांडून गावात राष्ट्रीय एकात्मता निर्माण करणारा माणूस, माणुसकीचं दर्शन घडवणारा माणूस, कोणताही धर्मश्रेष्ठ कनिष्ठ नाही याची जाणीव करून देणारा माणूस, आपलं गाव आणि आपली माणसं सर्वश्रेष्ठ आहेत हा विचार करणारा माणूस, गाव सोडलं तरी गावाची ओढ सुटू न देणारा माणूस. अखंड शिवनाम सप्ताह व शिवमहापुराण कथा सोहळा तेलगाव येथे मुस्लिम बांधवाची पंगत देणारा ध्येयवेडा माणूस आणि या माणसाचं नाव आहे डॉक्टर अब्दुल रहमान शेख. अहमदपूर तालुक्यातील तेलगाव येथे अखंड शिवनाम सप्ताह व शिवमहापुराण कथा सोहळा आयोजित करण्यात आला. या कथेमध्ये 8 एप्रिल रोजी हरिभक्त परायण ज्ञानेश्वर महाराज भारती आळंदी देवाची यांचा कीर्तन सोहळा संपन्न झाला आणि याच कीर्तन सोहळ्याच्या महाप्रसादाचे अन्नदाते doctor Shaikh Abdul Rahman, chairman of Rahman foundation, Hyderabad यांच्या वतीने महाप्रसादाची पंगत देण्यात आली. डॉक्टर शेख अब्दुल रहमान हे मूळ तेलगावचे रहिवासी. गावात उत्पन्नाचे साधन नसल्याने टिचभर पोटाची खळगी भरण्यासाठी अब्दुल एक गाव सोडून हैदराबादला आपला बार बिस्ताना घेऊन गेले. परंतु ज्या गावात जन्म झाला त्या गावाची, त्या मातीची आणि त्या माणसाची ओढ मात्र त्यांना सुटली नाही. "घे माये भू तुझे मी फेडीन पांग सारे, आणीन आरतीला हे चंद्र सूर्य तारे" या काव्य पंक्तीप्रमाणे त्यांना गावाची ओढ अजूनही सुटत नाही. प्रत्येक समाजातील गावासाठी गोरगरिबांच्या सुखात आणि दुःखात डॉक्टर अब्दुल रहमान शेख कायम सोबत असतात. गावाच्या कल्याणासाठी जणू त्यांना देवदूत म्हणूनच पाठवले की काय, असेही लोक विचार करतात. जनकल्याणासाठी ते कैवारी म्हणून जन्माला आले असावे, कारण गावात कोणत्याही कार्यक्रमात त्यांचा सिंहाचा वाटा असतो. हिंदू समाजातील आणि मुस्लिम समाजातील कोणत्याही कार्यक्रमात ते पुढाकार घेतात. हिंदू धर्मियांचा पवित्र सप्ताह सोहळ्याला डॉक्टर अब्दुल रहमान शेख यांच्या वतीनं पंगत देण्यात आली. आपण हिंदू आणि मुस्लिम धर्म यांच्या वादात अनेक वेळा अडकलो तरी काही माणसे इतरांसाठी चंदनासारखं झिजतात. अशी माणसे समाजासाठी व या राष्ट्राच्या उन्नतीसाठी आदर्शवत असतात. त्यांच्या पावलावर पाऊल टाकला तर निश्चित देशामध्ये धर्म आणि जातीवाद संपेल. या शिवनाम सप्ताहाचे व्यवस्थापक जाधव पंढरीनाथ काशीनाथ, बेंबडे नारायण तुळशीराम, जाधव भुजंग शिवराज, कानवटे सतीश बापूसाहेब, जाधव मारुती रामराव, कानवटे बाळासाहेब वसंतराव, बेंबडे योगेश सूर्यकांत, खंदाडे कपिल रमाकांत, बैकरे राघव गोविंद व सर्व गावातील नागरिक शिवनाम सप्ताह सोहळ्यात उपस्थित होते.
असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी पाहत रहा आदर्श महाराष्ट्र न्यूज करिता उदय गुंडिले, अहमदपूर, लातूर.